नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी माझ्या शेतावर असून हा माझ्या पद्मा जातीचा धान आहे, बघू शकता. आणि ह्या पद्मा जातीचा धान असून याची उंची तीन ते सव्वा तीन फूट आहे, बघू शकता. आणि याची प्रत्येक लोंब पण बघू शकता तुम्ही, प्रत्येक लोंबाला शंभर ते दीडशे दाणे आहेत. याची उंची बघू शकता. आणि हा पद्मा जातीचा सीडचा धान आहे आणि याची उंची एकसारखी आहे. आणि या धानाला एकशे पन्नास दिवस पूर्ण झाले असून आता येत्या एक ते दोन दिवसात आपण याच्या हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग करणार आहोत. आणि याच्या हा हार्वेस्टिंगच्या अगोदरच्या हा शेवटच्या व्हिडिओवर आहे व्हिडिओ आहे. त्यानंतर आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. आपण एक हार्वेस्टिंग करतानाचा एक मोठा व्हिडिओ टाकणार आहोत अजून आपण. आणि याची फसल पण खूप छान आहे. लोंब बघू शकता, प्रत्येक धानाची तुम्ही लोंब बघा, बघू शकता, खूप छान लोंब आहे त्या धानाची. आणि त्या धानाची उंची पण एकसारखी आहे. आपल्या इकडे तीनशे चार दिवसाचा जो अवकाळी आला त्या अवकाळीमध्ये पण हा त्या अवकाळीला डगमगला नाही. पाहू शकता कुठेच आपला धान पडलेला नाही आहे, बघू शकता. बघा, आपला धान कुठेच पडला नाही आणि अवकाळी पाण्यामुळे कुठे पडला नाही, झाडातून नाही, कुठेच पडला नाही. आणि त्याला काहीच असा कोणताच असर आलेला नाही आहे, पडला नाही आपला धान. बघू शकता तुम्ही, हा आपला पद्मा जातीचा धान आहे आणि हे एकशे पंचेचाळीस ते दीडशे दिवसाचा आहे. आणि आपल्या धानाला दीडशे दिवस पूर्ण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि याची फसल पण अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आहे, बघू शकता तुम्ही. या धानाची फसल अठरा ते वीस क्विंटलच्या वर आहे. लोंब पण बघू शकता, या धानाची उंचाई बघू शकता, याच्या बुंदा बघू शकता. धान पाच दिवसाच्या अवकाळीमध्ये पडला नाही, बघू शकता तुम्ही. त्यामुळे हा धान अवकाळी प्रतिबंधक आहे असं म्हणावं लागेल, कारण केवढी हवा धुवून पाणी आला तरी धान हा कुठेच पडला नाही.
त्यामुळे मी तर आपल्या दोन एकरमध्ये पद्मा जातीचा धान लावलाच आहे. आपण पण अवश्य हा धान लावावा ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.